ओम साईराम. तर आत्ताच आपण दर्शन करून निघालो आहे श्री अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायला. तर चला जाऊया श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायला अक्कलकोट येथे. श्री स्वामी समर्थ. तर आता आपण पोहोचलो आहे अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायला. तर चला जाऊया मंदिराकडे दर्शनाला. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातील एक तीर्थक्षेत्र आहे. अक्कलकोट हे तालुक्याचे ठिकाण असून ते महाराष्ट्र राज्य आणि कर्नाटकच्या सीमेवर सोलापूर जिल्ह्यात येते. स्वामी समर्थ महाराजांनी इसवी सन अठराशे छप्पन मध्ये अक्कलकोट येथे प्रवेश करून सुमारे बावीस वर्षे येथे वास्तव्य केले. इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये समाधी घेतल्याचे केवळ भासून लौकिकदृष्ट्या देह संपवला. श्री स्वामी समर्थ महाराजांनी समाधी जरी घेतली असली तरी आजही त्यांचे वास्तव्य अक्कलकोट येथे आहे. याची साक्ष म्हणजे वटवृक्षाखाली जिथे स्वामींनी समाधी घेतली त्या स्थळाचे ब्रीदवाक्य हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती माझ्या सहित अनेक स्वामी भक्तांनी घेतली आहे व रोज अनेक जण घेतात. त्यामुळेच दररोज लाखो भक्त स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोट येथे जातात. श्री स्वामी समर्थ महाराजांची पार्श्वभूमी. इसवी सन अकराशे एकोणपन्नास मध्ये छेलीगेडे पंजाब येथे प्रगट होऊन भगवान श्री दत्त महाराजांनी आगळा वेगळा बुद्धीला अगम्य असा श्री स्वामी समर्थ अवतार धारण केला. दोनशे एकोणतीस वर्षे स्वामी समर्थ महाराज हे अखिल विश्वामध्ये व संपूर्ण भारता भारतभर भ्रमण करीत होते. इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पिठापूर आंध्र प्रदेश येथे श्रीपाद वल्लभ हे नवीन नामाभिधान धारण करून सुमारे दीडशे वर्षे अंधश्रद्धा दूर करून खऱ्या देवी देवाची ओळख विश्वासाला करून दिली. इसवी सन पंधराशे अठ्ठावीस मध्ये कारंजा येथून श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी चरित्र सारामृत मध्ये वर्णित स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिलेला आपला परिचय श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दोन मध्ये संदर्भ येतो. ज्यावेळी महाराजांच्या दर्शनासाठी कलकत्त्याचा कोणतरी साहेब आला होता, त्यांनी स्वामींना प्रश्न केला, आपण आपण आला कोठून? यावर श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिलेला आपला परिचय खालीलप्रमाणे. आम्ही कर्दली वनातुनी प्रथमारंभी निघालो, मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखली अपूर्व बांगलादेश समग्र. असे आम्ही पहिला घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तट गंगा तट टाक पावन नाना तीर्थे हिंडोन हरिद्वार प्रती गेलो, पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तिथे समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहज गती पातलो गोदा तट का प्रती, जयची महाप्रख्याती पूर्णातरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरोनो फिरोन हैदराबाद देसी पातलो. येऊन या मंगळवेढास बहुत दिवस केला वास, मग येऊन पंढरपुरास स्वच्छंदे तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून या स्वच्छंद केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडून सकळ सोला सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छंदे, अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदी आनंदे आहो नांदत, ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून. तर असा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड प्रवास. आता आपण जाणून घेऊयात अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पावन स्पर्शाने आणि वास्तव्याने पवित्र झालेले मंदिरे आणि वस्तू. श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज देवस्थान. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट येथे एकूण बावीस वर्षे वास्तव्य केले. त्यापैकी बराच काळ स्वामी महाराजांचे वास्तव्य या वटवृक्षाखाली होते. वटवृक्षाखाली बसून स्वामींनी अनेक लीला केल्या. आगळ्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्याला दुःख मुक्त करून स्वयंभू बनवले. भक्तिभावाने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या चिंतामुक्तीची हमी दिली. आजही हा वटवृक्ष श्री स्वामी समर्थांच्या विविध लीलांची साक्ष देतो आहे.
दिमाखात उभा आहे. वटवृक्ष मंदिरामध्ये आल्यावर सर्वप्रथम स्वामींच्या स्पर्शाने पावन झालेल्या वटवृक्षाचे दर्शन घेऊन डोळे बंद करून साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज या वटवृक्षाखाली बसले आहेत असे समजून आपल्याला मनातील भावना, दुःख स्वामींसमोर व्यक्त करावी. याचे कारण असे आहे, अक्कलकोटमधील बावीस वर्षाच्या कालावधीत सर्वात जास्त भक्तांच्या समस्या, दुःख निवारण स्वामी महाराजांनी या वटवृक्षाखाली बसून केले आहे आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे या वटवृक्षाचे महत्त्व फार मोठे आहे. श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांचे मुख्य मंदिर. वटवृक्षाचे दर्शन घेऊन झाल्यावर बाजूलाच असलेल्या मुख्य मंदिराचे दर्शन घ्यावे. मंदिरामध्ये महाराजांच्या पादुका आणि मूर्ती आहे. येथे आध्यात्मिक अनुभवाची एक वेगळीच प्रचिती येते. श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिर बाजूलाच स्वामींचे शेजघर असून येथे एक स्वामींचा पलंग देखील आहे. तसेच अनेक स्वामींच्या वस्तू सुद्धा ठेवलेल्या आहेत, त्यांचे देखील न विसरता दर्शन घ्यावे. मुख्य मंदिराच्या समोर ज्योतिबाचे मंडप आहे. येथे आध्यात्मिक कार्यक्रम, पारायण आणि प्रवचन होतात. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रथम आगमन श्री खंडोबा मंदिर येथे झाले होते. येथे श्री स्वामी समर्थांनी पहिले तीन दिवस. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम, श्री स्वामी समर्थ.